तर कल्याणच्या मराठी कुटुंबाला मारहाण करणाऱ्या अखिलेशचा खेळ अखेर समाप्त झालेला आहे. खरं तर पश्चिमेतील योगीधाम परिसरात अजमेरा हाईट्स परिसरामध्ये एका मराठी कुटुंबाला मारहाणीचा संतापजनक प्रकार हा घडला होता. परंतु अखेर आता आरोपी अखिलेशला अटक करण्यात आलेली आहे. पण मग अशात हे नेमकं प्रकरण काय घडलं होतं आणि हा अखिलेश नेमका कोण आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून बेल आयकॉन दाबून चॅनलला Subscribe नक्की करा. तर खरं तर कल्याण पश्चिम येथील योगीधाम परिसरात अजमेरा हाईट्समधील मराठी कुटुंबाला मारहाण करणाऱ्या निलंबित सरकारी अधिकारी अखिलेश शुक्लाला अखेर पोलिसांकडून कारवाई करत अटक करण्यात आलेली, ज्यात खरं तर अखिलेशला तात्काळ निलंबित करण्याची घोषणाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधान परिषदेत ही केली होती. पण मग अशात नेमके प्रकरण काय, नेमकं घडलं काय होतं, आता आपण हे पाहिलं तर कल्याण पश्चिम येथील योगीधाम परिसरात अजमेरा हाईट्स ही इमारत आहे. तर हाय प्रोफाईल इमारतीतच अखिलेश शुक्ला हा अधिकारी राहत होता. त्याच्या शेजारी अभिजित देशमुख आणि विजय कलवीकट्टे हे राहतात. तर बुधवार रात्री शुक्ला याने घराबाहेर धूप लावला होता. तर धुपाच्या धुराचा शेजाऱ्यांना त्रास होत होता आणि याबद्दलच शेजारी विजय कलवीकट्टे यांनी शुक्ला याला टोकलं. यावरून त्यांच्यात खूप वाद झाला. तर या वादातूनच शुक्ला याने बाहेरून 10 ते 15 जणांना बोलावून घेतलं आणि मराठी लोक भिकारडेत असं हिनवत शुक्लाने त्याच्या शेजाऱ्यांना बेदम मारहाण केली. तर हाणामारीतच लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. तर या मारहाणीतच अभिजित देशमुखच्या डोक्याला गंभीर दुखापत ही झाली असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर विजय कलवीकट्टे आणि धीरज देशमुख हे दोघेसुद्धा जखमी झालेले आहेत. तर मग या हाणामारीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यानंतर कल्याणमध्ये परप्रांतीय व्यक्तीने मुजुरी करत मराठी माणसाला मारहाण केल्याने हे पडसाद सर्वत्र उमटले. ज्यात मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या प्रकरणाची दखल घेतली आणि अखिलेश विरुद्ध गुन्हा दाखल झाल्याची माहिती विधान परिषद दिली. पण मग अशात आता अखिलेशवर नेमकी कारवाई कुठे झाली हे पाहिलं तर अजमेरा सोसायटीत झालेल्या ह्या मारहाणीनंतरून अखिलेश हा फरार होता. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यानंतर पोलिसांनी त्याच्या अटकेसाठी जोरदार मोहीम सुरू केली. तर तो टिटवाळा ते शहाड या परिसरात लपून बसला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानुसार पोलिसांनी कारवाई करत अखिलेशला अटकसुद्धा केली. तर या प्रकरणात जखमी अभिजित देशमुखांचा जबाब आणि तसंच डॉक्टरांच्या रिपोर्टनुसार अखिलेशवरील कलम हे वाढवण्यात येणार आहे अशी माहिती कल्याण DCP Atul झेंडे यांनी दिलेली आहे. तर या प्रकरणातील अन्य 2 आरोपींना सुद्धा यापूर्वीच अटक करण्यात आलेली. पण आता अशात हा अखिलेश शुक्ला नेमका कोण आहे याबद्दल पाहिलं तर अखिलेश शुक्ला हा MTDCचा कर्मचारी आहे. तर या प्रकरणी पत्नीसह त्याच्यावर खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये FIR नोंद झालेला आहे. त्याचं तत्काळ निलंबन देखील करण्याची कारवाई ही आता करण्यात आलेली आहे असं मुख्यमंत्र्यांनीच स्पष्ट केलं. तर अखिलेश शुक्ला आपण IAS अधिकारी आहे असं सांगत स्थानिक रहिवाशांना सतत धमकावत असत असं प्राथमिक तपासात समोर आले.
त्याच्या विरोधात कोणी बोललं तर तो त्याला दमबाजी करतो. ज्यात काही दिवसांपूर्वीच एका किरकोळ कारणावरून त्याने एका तरुणीला तिच्या बापासमोरच तिच्यावर अत्याचार करण्याची धमकीसुद्धा दिल्याचा आरोप हा त्याच्यावर आहे. तर शुक्लाच्या खाजगी गाडीत पाहिलं तर अंबर रंगाचा दिवा होता. मात्र त्याचा हाच रुबाब उतरवत कल्याण खडकपाडा पोलिसांनी अखिलेश शुक्लाची गाडी ही आता जप्त केली. तर या गाडीतून अंबर दिवासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतला. तर दुसरीकडे कल्याण RTOने अखिलेश शुक्ला वापरत असलेल्या गाडीला 9,500 रुपयांचा दंड आकारलाय. कोणताही अधिकार नसताना गाडीवर अंबर दिवा वापरल्यामुळे ही कारवाई करण्यात आलेली. तर मग अशात अखेर या प्रकरणात मुख्य आरोपीला अटक करत त्याच्यावर कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेट हे मिळवण्यासाठी आत्ताच चॅनलला Subscribe करा.